अंतराळाच्या दिशेने. पृथ्वी सोडून कोणता ग्रह किंवा उपग्रहावर जीवसृष्टी शक्य आहे हे तुम्हाला माहीत आहे का? काही कंपन्यांनी तर आतापासूनच मंगळावर मानवी वसाहती स्थापन करण्याची तयारी सुरू केली आहे. कोणास ठाऊक, उद्या तुमचं पण घर चंद्रावर किंवा मंगळावर असेल. चंद्रावर मानवी वस्ती जेव्हा होईल तेव्हा होईल, पण त्याआधी तुम्हाला चंद्रावर काही पाठवता आले तर? एखादा फोटो, गोष्ट किंवा निरोप? प्रथम आणि लुनार्क तुमच्यासाठी घेऊन येत आहे अशीच एक सुवर्ण संधी. तुम्हाला फक्त खाली दिलेली कामे पूर्ण करून आम्हाला पाठवायची आहेत. पहिले काम, चंद्र, तारे, ग्रह यांच्या अनेक गोष्टी तुम्ही ऐकल्या असतील. तुमच्या आवडीची त्यातलीच एखादी गोष्ट लिहा. दुसरे काम, जर माणसाने खरंच दुसऱ्या ग्रहावर वस्ती केली तर तुमच्या मते आदर्श मानवी वसाहत कशी असली पाहिजे हे लिहा. तिसरे काम, चंद्रावर पाठवण्यासाठी एक फोटो पाठवा. चंद्रासोबतचे तुमचे नाते किंवा कोणतीही गोष्ट सांगणाऱ्या चित्राचा फोटो तुम्ही पाठवू शकता, पण फोटोवर तुमचा पत्ता किंवा मोबाईल नंबर लिहू नका. जर का तुम्ही लिहिलेली गोष्ट तुम्हाला इतरांना ऐकवायची असेल तर गोष्ट सांगतानाचा एक व्हिडिओ रेकॉर्ड करा. लक्षात ठेवा की फोटो किंवा व्हिडिओमध्ये तुमचा चेहरा दिसता कामा नये. तसेच फोटो आणि व्हिडिओ तुम्हीच काढलेला असला पाहिजे. मग वाट कसली बघताय? तुमची गोष्ट, निरोप, फोटो आणि व्हिडिओ पृथ्वी बाहेर पाठवायला तयार व्हा. दिलेल्या लिंकवर सगळ्या गोष्टी पाठवून द्या. यातील निवडक गोष्टी, फोटो आणि व्हिडिओ एका अंतराळ यानातून चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर पाठवले जातील. तसेच यातील निवडक गोष्टी भारतातील इतर मुलांना वाचायला आणि ऐकायला उपलब्ध करून दिल्या जातील.